नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
केंद्र सरकारच्या वतीने सोलापूरला स्मार्ट सिटीचा दर्जा देत हजारो कोटी रुपयांची विकास कामे करण्यात आली, पण त्यातील 95% कामे ही सुमार दर्जाची झाली आणि सोलापूर शहर स्मार्ट होण्याऐवजी बकाल झाले. सोलापुरात मावा, मटका, मिरवणूक आणि अवैध व्यवसायावर कडक अंकुश लावण्यात जिल्हा प्रशासनावर लोकप्रतिनिधी कमी पडले. सोलापूरकरांनी निवडून दिलेले खासदार आणि प्रशासकीय उदासीनतेमुळे गेल्या कैक वर्षांपासून सोलापूरचा विकास साध्य झाला नाही, ज्याचा सोलापूरच्या जनतेमध्ये प्रचंड रोष असल्यामुळेच सोलापूर लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला त्याचा फटका बसला. सोलापूर विकास मंचच्या वतीने सोलापुरातील लाखो लोकांचे ग्राउंड सर्वे रिपोर्टच्या आधारावर वेळोवेळी सर्व प्रमुख राजकीय पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना सोलापूरच्या विकासाशी निगडीत महत्त्वपूर्ण विषय मार्गी लावण्यासाठी प्रत्यक्ष भेटून समस्या मांडल्या, पण त्याचा निपटारा न झाल्याचा परिणाम निवडणुकीत स्पष्ट दिसून आले. होटगी रोड विमानतळावरून नागरी विमानसेवा सुरू करण्यासाठी केवळ सोलापूर विकास मंचच्या वतीने केंद्र, राज्य आणि स्थानिक पातळीवरून झंझावत उठल्यामुळेच सोलापूरकरांचे विमानसेवेचे स्वप्न दृष्टिक्षेपात येत आहे. सोलापूर लोकसभा निवडणुकीत झालेल्या चुकांची पुनरावृत्ती विधानसभा निवडणुकीत होऊ देणार नाही आणि सोलापूर विकास मंचचे सोलापूरच्या विकासाशी निगडीत महत्त्वपूर्ण विषय गांभीर्याने घेऊ, असे आश्वासन राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांनी सोलापूर विकास मंचच्या सदस्यांना दिली. स्मार्ट सिटी अंतर्गत दुहेरी जलवाहिनीमुळे सोलापूरचा पाणी पुरवठा व्यवस्थित होईल हा भ्रम असून तळे इप्परगा तलाव येथील गाळ काढून सोलापुरातील पाणी पुरवठा लाईन्स व्यवस्थित नकाशेवार जिओ टॅगिंग मॅपिंग करून सुरळीत करण्यासाठी लोकप्रतिनिधींनी व्यापक पुढाकार घेण्याची गरज आहे.
1980 ते 1900 आत्ताच्या ह्याच्यापर्यंत सोलापूरमधनं एकूण 6 लाख युवक युवती कायमस्वरूपी सोलापूर सोडून गेलेले, ज्याच्या सोलापूरच्या अर्थव्यवस्थेवरती फार मोठा फटका झालेला आहे. सोलापूर शहराची आजच्या घडीला लोकसंख्या ही 25 लाख असायला हवी होती, जी केवळ आता 11.5 लाख पर्यंत मर्यादित राहिलेली आहे. सोलापूरमध्ये इंडस्ट्रीज नाही. कुठल्याही लोकप्रतिनिधीमध्ये आम्ही सारखं पाठपुरावा करून देखील सोलापूरमध्ये इंडस्ट्री आणण्यासाठी जो काही विजनच नाही आहे. तर हे अशा अनेक गोष्टी आहेत ज्याच्या उहापोह केतन शहा सर आणि योगेन सर त्यांच्या ह्याच्यामध्ये अनालिसिसमध्ये तुम्हाला लवकर सांगतीलच.
एकाही आमदारांनी, माफी मागतो तुमची, पण एकाही आमदारांनी, एकाही नगरसेवकांनी, एकाही खासदारांनी स्वतःहून लक्ष घातलेलं नाही.
1000 कोटीमध्ये सर हा शहर किती सुंदर झालं असतं. वाईट वाटतं आम्हाला, हा आमच्या स्वरूपातनं पैसा गेलेला आहे. दिवसेंदिवस शहर हे खेडेगावच्या दिशेने चाललेलं आहे. जे महसूल उत्पन्नामध्ये 1960-65पर्यंत तिसऱ्या चौथ्या नंबरला होतं, ते आज 28व्या नंबरला.
सोलापुरातील प्रलंबित IT park, Kumbhari MIDC, Solapur शहरांतर्गत मंजूर 2 उड्डाणपूल, 54 मीटर छत्रपती संभाजी महाराज चौक ते सोरेगाव बाह्यवळण रस्ता, टेक्स्टाईल अँड गारमेंट पार्क या महत्त्वपूर्ण विषयांवर सोलापूर विकास मंच, महाराष्ट्र शासनातील संबंधित विभागाचे अधिकारी, जिल्हाधिकारी आणि सोलापूर महानगरपालिका आयुक्त यांच्या समवेत तात्काळ बैठक लावून हे महत्त्वाचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी व्यक्तिशः पाठपुरावा करणार असल्याची ग्वाही राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांनी सोलापूर विकास मंचच्या सदस्यांना दिली. यावेळी मिलिंद भोसले, केतन शहा, योगीन गुर्जर, विजय कुंदन जाधव, मनोज क्षीरसागर, बाबूभाई मेहता, सारंग तारे, गणेश शिलेदार, प्रमोद कुलाल, चंद्रकांत बचोटे, वेकअप सोलापूर फाउंडेशन, गिरीकर्णिका फाउंडेशनचे आदी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते.